हॅलो, आज आहे मंगळवार. तर माझं सगळं काम आवरलेलं आहे, धुणं भांडे सगळं आवरलेलं आहे. आता फक्त फराळाचं करायचं आहे. तर मग चला मग आज काय, चला उपवासासाठी मी भगरीचे थालीपीठ बनवत आहे. तर भगर दळून आणलेली भगरीचं पीठ आहे. थोडीशी हिरवी मिरची, अद्रक आणि मीठ घालायचं. आलं घातल्याने ना, अद्रक घातल्यामुळे ना पित्त वगैरे होत नाही, जळजळ होत नाही. आणि एकदम थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. बटाटा घ्यायचा आहे, तो पाण्यात ओला करून घ्यायचा. आणि थोडासा गोळा घ्यायचा, पाण्याचा हात लावून थापून घ्यायचा हळूहळू. आता थोडं तव्यावर तूप टाकून घ्यायचं. तवा लोखंडाचाच घ्यायचा शक्यतो, लोखंडाच्या तव्यावर चांगले होत्या. हे असे आल्हाट टाकून घ्यायचे. थोडंसं तूप सोडून घ्यायचं. पाच मिनिटं वाफ दडपायला ठेवायची. चहाचा स्वाद वाढवण्यासाठी ना आलं आहे ना वरतून किसून टाकायचं, आधी उकळताना नाही टाकायचं. दूध बीत टाकल्यानंतर जेव्हा गाळायचं आहे ना आपल्याला तेव्हा चहा द्यायचा. पण एक काळजी घ्यायची, आलं किसत असताना चहा पटकन उतू जातो, ही एक काळजी घ्यायची. चला चहा आपला रेडी आहे. ग्लासामध्ये माझ्या मुलाला टोस्ट खायची, त्याच्यामुळे तो म्हणे मम्मी मला ग्लासातच गाळ. नमस्कार मैत्रिणींनो, आता वाजलेले आहे आठ. तर मला अर्जंट एक ड्रेस फिटिंगसाठी गिऱ्हाईक आलेला आहे, तर मी तो देते बघा करून. हे बघा ड्रेस आहे, फिटिंग करून द्यायचा आहे. तर तो बघा, तर मी तो देते ड्रेस फिटिंग करून. बोलू आज एकतीस डिसेंबर आहे ना, त्याच्यामुळे.
Good morning. हा व्हिडिओ आहे एक जानेवारीचा. तर तुम्हाला सगळ्या यूट्यूब फॅमिलीला हॅप्पी न्यू इयर. तर आपल्याला हे नवीन वर्ष आनंदाचे, सुख समाधानाचे, समृद्धीचे जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला,
Happy new year.
Happy new year सर्वांना.
Happy new year.
Happy new year. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपण आज पावभाजी बनवणार आहोत. तर बाई तयारी करून देऊ राहिल्या. आता पावभाजी आपण करून घेऊ. वाटाणे सोलून ठेवले, आता कांदे बिंदे चिरून ठेवणार आहे, फ्लावर चिरून दिला, बटाटे याच्यात धुवून टाकलेले आहे. आता फ्लावर पण टाकते. तिकडं बाई ढोबळी मिरची पण कापू राहिल्या, वाटाणे सोलले. आता चाललंय हळूहळू. तर शिजत टाकून देते भाजी. पाच सहा शिट्ट्या झाल्यानंतर करू पावभाजी परत. अशा पद्धतीने आता आपण पावभाजीचं सामान उकडायला टाकून देऊ. थोडी तेलाची धार टाकू. चांगल्या आठ नऊ शिट्ट्या घेऊन टाकून घेऊ. या बा झाल्या आपल्या सात आठ शिट्ट्या झालेल्या आहे. तर आता पावभाजी बघू आतमधले कसं शिजलेलं आहे मटेरियल पावभाजीचं. बघा चांगलं शिजलेलं आहे. स्मॅशरच्या मदतीने मी नीट ते बारीक करून घेते. मिस्टर पण बोलले मला डब्याला पण पावभाजीच दे. मग आता पावभाजीच द्यायची त्यांच्या डब्याला पण. तर अशा पद्धतीने पावभाजी करून बघा, फार छान होती. माझ्यासारखी पावभाजी करून बघा. कांदे आणि टोमॅटो एकत्रच सगळे शिजायला टाकायचे. कुकरमध्ये वाटाणा बटाटा आपण फ्लावर टाकतो ना त्याच वेळेस टाकायचं. आणि पूर्ण पावभाजीची रेसिपी बघण्यासाठी ना minal dream या चॅनलवर जाऊन बघा. ते माझं कुकिंगचं चॅनल आहे, तर त्याच्यावर तुम्ही जाऊन फुल रेसिपी बघू शकता.
पावभाजी केली, पाव गरम करतो.
या पावभाजी करा खायला. ते तिकडे दाखव.
येतं का हो जेवण करता हातानी?
नाही नाही, डाव्या हाताने जेवतो.
हा ना, पहा मिस्टरांच्या हाताला कसं लागलंय. गाडीच्या दरवाज्यात त्यांचं बोट चमटलं. बघा ना केवढी जखम झाली. सहा टाके पडले त्यांच्या हाताला, बोटाला. नेमका उजवाच हात आला.
जर्किंग घालून नव्हतं नेलं.
जेवा हळूहळू. कागदपत्र पाहून घ्या, लायसन बिसन सगळं घेतलं का?
हम्म.
या लवकर. टाटा.
Bye bye.
हा, बाय बाय. <laughs> काहीतरी आपलं.